मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर कॉलनी जिजामाता शाळा क्रमांक 27, 28 व माध्यमिक विद्यालयामध्ये भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सातपूर कॉलनीतील नाशिक महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 27, 28 आणि माध्यमिक विद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न झाला. यावेळी महानगरपालिका शाळा क्रमांक 28च्या मुख्याध्यापिका सौ छायाताई गोसावी यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक सलीम मामा शेख, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे, साप्ताहिक सन्मान न्यूजचे संपादक रवींद्र एरंडे, सामाजिक कार्यकर्ते रामहरी संभेराव, केंद्र प्रमुख नितीन देशमुख, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ आशा सताळे, सामाजिक कार्यकर्ते श्रीधर दिघोळे उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर समूहनृत्य केले. तर जिजामाता शाळेतील शिक्षक विजय पाटील, रेगजी वसावे, तनुजा देवरे यांना आदर्श शिक्षक म्हणून गौरविण्यात आले. उपशिक्षक श्री सुरेश खानबाले सर यांनी सूत्रसंचालन केले, तर यशवंत जाधव यांनी प्रास्ताविक केले. सचिन चिखले सर यांनी आभार मानले. यावेळी शाळा क्रमांक 27चे शिक्षक सचिन चिखले, भास्कर जाधव, सुनील पवार, तनुजा देवरे, गणेश वायकर, अनुप मेश्राम, गोपाल उनाडकर, जितेंद्र कृपाले, अंजली शर्मा, क्रांती मुनगंटीवार, अश्विनी एरणे, संगीता अहिरे, ज्योती रोकडे, पल्लवी सकडे, शाळा क्रमांक 28चे शिक्षक वैभव आहिरे, सुरेश खानबाले, यशवंत जाधव, रेगजी वसावे, सुरेश चौरे, पुनाजी मुठे, कविता शिरोडे, सोनाली कुवर, सोनिया बोरसे, पल्लवी शेवाळे, भारती पवार, माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक मुख्याध्यापक योगेश पाटील, शांताराम देवरे, विजय पाटील, भावना शुक्ल तसेच सुरक्षा रक्षक योगेश निकम, विपुल भांबरे यांनी परिश्रम घेतले.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.